मित्रांनो, लक्षात ठेवा, एका दलित समाजातील व्यक्ती जज झाला. जज होणं ही काही आता पहिली गोष्ट राहिलेली नाही. अनेक जज हे दलित समाजातील आहेत, परंतु तरीसुद्धा आज इतक्या वर्षानंतर सुद्धा मित्रांनो, आजही ज्या उच्चवर्णीय आहेत, जे उच्चवर्णीय आहेत, या लोकांना हे खपत नाही, लक्षात ठेवा. आणि हा जो जातीवाद आहे तो आजही उफाळून येत आहे आणि हे स्वतः सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. का लक्षात ठेवा, काय म्हटलेलं आहे? स्वतः सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे? स्वतः सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की हे न्यायाधीश परिस्थिती आणि जातीय पक्षपाताचा बळी ठरलेले आहेत. स्वतः सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, माझं नाही. लक्षात ठेवा की हे जे दलित न्यायाधीश आहेत हे परिस्थिती आणि जातीय पक्षपाताचा बळी ठरलेले आहेत. सगळं आधीच ठरवून झालं होतं. एका वंचित समाजातील व्यक्तीचा मुलगा मोची लहान वयात न्यायाधीश बनला आणि त्यांच्यात आला, हे उच्च जातीतील लोकांना सहन झालं नाही. मित्रांनो, लहान वयामध्ये कमी वयातील मोची जातीतील एक व्यक्ती जज बनला. वास्तविक हे प्रकरण कुठलं आहे पहा. बर्नाला जे पंजाबमध्ये आहे, येथील Prem Kumar 26 एप्रिल 2014 रोजी अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश बनले आणि त्यांची अमृतसर जिल्ह्यामध्ये न्यायालयामध्ये नियुक्ती झाली. त्या दरम्यान बलात्कार आरोपीने उच्च न्यायालयात तक्रार दाखल केली की Prem Kumar यांनी वकील म्हणून काम करत असताना त्याच्या अगोदर बलात्कार पीडितेशी संपर्क साधून समझोता केला आणि पीडितेला 1.5 लाख रुपये मिळवून देण्यास मदत केली. उच्च न्यायालयाने दक्षता चौकशी सुरू केली. या आधारावर न्यायाधीशांच्या वार्षिक गोपनीय अहवालात अखंडतेवर शंका नोंदवण्यात आली. त्यानंतर 2022मध्ये हरियाणा आणि पंजाब उच्च न्यायालयाच्या पूर्ण खंडपीठाने 2015च्या या अहवालाच्या आणि तक्रारीच्या आधारे Prem Kumar यांना बडतर्फ केलं होतं. Prem Kumar यांनी त्यांच्या बडतर्फीला पंजाब आणि हरियाणाच्या उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं आणि जानेवारी 2025मध्ये पुराव्याअभावी त्यांची बडतर्फी रद्द करण्यात आली आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ही टिप्पणी दिलेली आहे. मित्रांनो, न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये संशयास्पद प्रामाणिकपणा हा एक अतिशय गंभीर आरोप असतो, परंतु तो आरोप करताना या लोकांनी खोटा आधार घेतला. जे उच्चवर्णीय सोबती होते त्यांनी खोटा आधार घेऊन मित्रांनो त्याला बडतर्फ केलं आणि यावर स्वतः सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केलेली आहे की दुर्लक्षित समुदायातील व्यक्ती जज बनते तेव्हा उच्च जातीचे लोक हे सहन करू शकत नाहीत. म्हणजे मित्रांनो, आजही जातीवाद किती भयानक आहे. हे प्रकरण जरी पंजाबमधलं असलं तरी प्रत्येक राज्यामध्ये हेच सुरू आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. म्हणजे या भारताला सगळ्यात मोठा रोग जर कोणता लागला असेल तर तो जातीवादाचा आहे आणि धर्मवादाचा आहे. संपूर्ण जगाला धर्मवादाचा रोग लागलेला आहे.
पहलगाममध्ये ज्या 26 लोकांची हत्या आतंकवाद्यांनी केली, लक्षात ठेवा, ती केवळ आणि केवळ ते हिंदू आहेत म्हणून. लक्षात ठेवा, धर्माच्या आधारे जर अशा पद्धतीने माणूस जर माणसाला मारत असेल, आणि ही पहिली घटना नाही, ही पहिली घटना नाही, लक्षात ठेवा. हिटलरने काय केलं, याच्या अगोदर इस्रायलमध्ये काय सुरू आहे, पॅलेस्टाईनमध्ये काय सुरू आहे, हे सगळं जर आपण पाहिलं, इराण इराक युद्ध पाहिलं, सगळ्या प्रत्येक गोष्टीला जातीयतेची धर्मांधतेची किनार आहे. मग ते देश असो, राष्ट्र असो, राज्य असो, गाव असो, कोणीही असो, म्हणजे जात आणि धर्म आपले दुश्मन बनलेले आहेत का, याचा विचार मानवजातीने करणं गरजेचं आहे. वास्तविक आज एवढी मोठी, आज एवढा विकास होऊन सुद्धा, आज एवढा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढलेला असताना सुद्धा माणूस आजही त्या जातीच्या धर्माच्या बेड्यामध्ये अडकून पडलेला आहे आणि या बेड्यामुळे माणुसकी कुठंतरी संपून चाललेली आहे. आज माणसाने एवढी मोठी एकमेकांना संपवण्याची युद्ध सामग्री बनवून ठेवलेली आहे की यामधून कोणीसुद्धा वाचणार नाही. म्हणजे माणसांनीच माणसांना संपवण्याची शस्त्रास्त्र बनवून ठेवलेली आहेत. आणि हे सगळं कशामुळे होत आहे? जातीमुळे, धर्मामुळे. लक्षात ठेवा. आणि एकीकडे आपण धर्माच्या बाता मारतो आणि एकीकडे आपण आपल्याच जातीतील लोकांना, आपल्याच धर्मातील इतर जातीच्या लोकांना कशा पद्धतीने वागणूक देतो याचा विचार मात्र कोणीही करताना दिसत नाही. एकीकडे म्हणायचं हिंदू म्हणून एक व्हा आणि दुसरीकडे आपल्या जातीतील लोकांवर अशा पद्धतीचा अन्याय करायचा, ही जी भावना काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आहे याचा कोणी विचार करणार आहे की नाही? आणि काही लोक म्हणतात कुठं आहे जातीवाद, हे आता सुप्रीम कोर्टाला तुम्ही कसं खोटं सिद्ध करणार? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.